हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बघा, हा मनी प्लांट आहे ना, मी पावसाळ्याच्या अगोदर लावला होता, पण ह्या बाटलीमध्ये मला नको ठेवायचा आहे. मला विचार चालला होता माझा, दोन तीन दिवस झाले हे करेल करेल म्हटलं होतं काम, कारण हा मनी प्लांट आहे ना, मला ह्याचे भरपूर असे रोपं तयार करायचे होते, म्हणून मी त्या बाटलीमध्ये लावला होता. आणि आता भरपूर अशा कुंड्या आणून मी आता ह्या मनी प्लांटचं शिफ्टिंग बाकीच्या कुंड्यांमध्ये करणार आहे आणि ते आपल्याला घरामध्ये ठेवायला बरं पडेल. आणि बघू शकता आपले जास्वंद इतक्या छान छान उमललेले आहेत ना, भरपूर भारी वाटतं बघा अशी बागेमध्ये फुलं आल्यानंतर. आता ह्या दोन तीन कुंड्या आहेत ना, तर ह्याच्यामध्ये लावून द्यावं म्हटलं आणि त्यानंतर नवीन दोन चार कुंड्या आणते डीमार्टमधून गेल्यावर आणि त्याच्यामध्ये बाकीचं शिफ्ट करते. आणि काय होतं बघा, भरपूर अशी रोपं तयार होतात. आणि आता घरामध्ये सगळीकडे मला मनी प्लांट ठेवायचा आहे ना, ज्या ज्या कोपऱ्यामध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये जिथे जिथे ठेवायचं आहे ना, आणि आपलं मेन डोरच्या तिथं, तर अशा ठिकाणी ठेवायच्या. त्यामुळे आता चांगल्या चांगल्या कुंड्या आणून असं मनी प्लांट शिफ्ट करणार. आणि हा मनी प्लांट आहे ना, महिन्यात उगवतो बघा आपलं, म्हणजे महिन्यात त्याला पानं फुटतात, त्यामुळे पाण्यात ठेवलं तरी चालतं आणि असं कुंड्यांमध्ये ठेवलं तरी चालतं. पाण्यात पटकन मुळ्या फुटतात आणि मातीमध्ये एक महिना लागतो फुटायला, पण फुटतात चांगले. आणि माझ्याकडे दोन तीन कुंड्या शि दोन कुंड्या शिल्लक होत्या, म्हटलं त्याच्यामध्ये आधी अगोदर लावून घेऊया आणि ह्याच्यामध्ये किती बसतोय पाहून त्यानंतर मग कुंड्या आणायचं ठरवता येतं आहे. मग असं डीमार्टमधून दोन तीन कुंड्या आणणार आहे आणि किचनमध्ये, हॉलमध्ये ठेवायला बरं पडतं. आणि भरपूर अशी मनी प्लांटची रोपं तयार होणार आहेत आता आपल्याकडे. आणि मला मनी प्लांट आहे ना पहिल्यापासूनच लावायला खूप आवडतो. म्हणजे कसं असतं, मनी प्लांट घरामध्ये असलं की आपल्या घराची स्थिती बदलते आणि भरपूर पैसे येतात असं म्हणतात, पण तसं नाही ताईंनो. मनी प्लांट असो किंवा नसो घरामध्ये कष्ट केल्याशिवाय पैसे काही येत नसतात. पण घरामध्ये कसं पॉझिटिव्ह वाटतं, छान वाटतं. घरामध्ये ग्रीनरी असली की, झाडं झुडपं लावली की घराची शोभा वाढते. त्यामुळे खरं तर आपल्याला बागेची किंवा घरामध्ये अशी आहे ना जिवंत ही लावायची झाडं. घरा घर जर सजवायचं असेल ना तर क कधी बी बघा अशी जिवंत झाडं, म्हणजे आता मनी प्लांट असेल, कुठलं प्लांट अस स्नेक प्लांट असतील, तर अशाने आपलं घर सजवायचं नेहमी. आर्टिफिशियल प्लांट घरामध्ये कधीही लावायचं नाही, निगेटिव्हिटी पसरते. आता बरेच जण आर्टिफिशियल आर्टिफिशियल प्लांटच लावतात, पण ते लावण्यापेक्षा कधीही आपल्या नैसर्गिक म्हणजे आपली खरीखुरी जी झाडं आहेत ना ती घरामध्ये लावायची आणि घराची शोभा वाढवायची. तर असं काहीसं करायचं. आणि मनी प्लांट तर घरामध्ये कुठंही ठेवा, चांगलाच असतो. त्याच्या काही दिशा असतात, ठराविक दिशेलाच मनी प्लांट ठेवला जातो, पण त्या दिशा योग्य दिशेलाच ठेवून आपल्या घराची आणखीन शोभा वाढवायची आणि घरामध्ये प्रसन्न वाटतं बघा असे झाडं झुडपं असल्यानंतर. तर तर मी असे घरामध्ये काही काही बदल करत असते, त्यामुळे घरामध्ये नेहमी पॉझिटिव्ह वातावरण राहतं, प्रसन्न वाटतं. चला तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.